जय गोपाला मित्रांनो, सकाळी व्हिडिओ टाकला होता की आपल्या इथं महालक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि महालक्ष्मीसाठी आपण काय काय डेकोरेशन केलं होतं ते मी तुम्हाला दाखवत, पण ते अर्धच होतं. आपण आता सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि महालक्ष्मीचं आगमनसुद्धा आपल्या इथं झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे आता मी माझ्या घरच्या महालक्ष्म्या. चला तुम्हाला दाखवतो काय काय डेकोरेशन केलं आहे, काय काय मांडलं आहे त्याच्या पुढं, फळं वगैरे हे ते. चला दाखवतो तुम्हाला. या आमच्या घरच्या महालक्ष्म्या. हे पहा, हे दोन पिलुंड, हे केळी कमाळ आहे, धान्याच्या राशी आहे. हे पहा फळं, काय शेव, शंकरपाळे, लाडू. हे पहा फळं, केळी आहे, सफरचंद. आणि यावर्षी समया आपण नवीन घेतलेल्या आहे. या बघा समया, या दोन समया नवीन घेतल्या. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडं वेगळं काहीतरी करायचं होतं आपल्याला महालक्ष्म्याचं, तर आपण टेबलवर बसवलेलं आहे आणि या पायऱ्या केल्या, साड्या नवीन घेतलेल्या आहे महालक्ष्म्यांना. तर कशा वाटल्या लक्ष्मी आमच्या घरच्या महालक्ष्म्या, कमेंटमध्ये सांगा.